सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आता सकाळची 6 वाजलेला आहे. आज आहे मंगळवार आणि आता 6 वाजता ब्लॉगनं सुरू केलेला आहे आणि आजच्या ब्लॉग आता सुरुवात करूया. आणि आज पोरं सकाळची शाळा आहे आणि आता वेळाने येणार आहे. शाळा जरा 12-1 वाजेपर्यंत सुटणार आहे, म्हणून पोरं म्हटले तर आम्हाला खायला काय तर पाहिजेल आहे. आणि शाळेत काय तर आज शाळेचा आज काय कार्यक्रम आहे, त्यामुळं शाळा वेळानं सुटणार आहे, म्हणून पोरांसाठी आज ना शेवाळ्याची उपीट करायला लागलो आहे. हे बघा, इकडं उपीट तयार झालेलं आहे आणि पोरांचा आंघोळ त्यांचं चाललेला आहे. आणि आता वाजले सकाळचे 6:30, 6 वाजलेलं आहे आणि 7 वाजता 7:30ला शाळा आहे त्यांचं. 7ला म्हणजे इथनं घरातून सुटते त्यांनी. आणि इकडं शेवाळ्याचं उपीट तयार झालेलं आहे. पोरांचा डबा भरून देतो. चला, इकडं तयार झालेलं आहे आणि पोरं पण तयार होऊन डबा भरून दिला त्यांना आणि पोरं आता चाललेलं आहेत, आशिष, लक्ष्मी आणि सम्राट.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे मंगळवार आणि आता सकाळचं 8 वाजलेलं आहे. आणि आज सकाळ शाळा पोरांचं वेळानं सुटणार आहे, म्हणून डब्याला त्यांना शेवाळ्याचं उपीट बनवून दिलं आहे. आणि इकडे माझा आंघोळ त्यांना आवरलेला आहे आणि आज देवपूजा करायचा आहे. इकडे बघा, आणि बाहेरचे कामं सगळं आवरलेलं आहे.
पोरं गेल्यानंतर सगळं आवरून झाडू मारून घेतलं आणि गॅस तेन पुसून हुंबरा सगळं पूजा पूजा करून घेतलेलं आहे. आणि ताई इकडं भांडी घासून दिले त्यांनी. आणि इकडं अंगणात पाणी तेन मारून, तुळशीची म्हणजे रांगोळी काढून, अगरबत्ती लावून सगळं काम आता बाहेरचं आवरलेलं आहे. आणि इकडं एक रेसिपी करायचं आहे आज. आणि ताई मग रात्री त्यांनी कच्चा फणस आणलेला बारीक आणि त्या फणसाची आज भाजी करायचं आहे, ते रेसिपी आहे. आणि पूर्ण रेसिपी बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. आणि इकडे ते फणस कट करून बारीक काप करून कराय ते कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायचा आहे. इकडं बघा, आणि ह्या पहिल्यांदाच करायला लागलो आहे आणि ताई मला सांगितले असं असं करायचं आहे म्हणून आता हे मोठं मोठं हे तुकडे करून घेतलेलं आहे आणि ते शिजल्यानंतर त्याचा बारीक तुकडा करून घ्यायचा आहे. आणि इकडं कुकरवर शिट्टी लावले तोपर्यंत मसाला बघा, आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या, वाळलं खोबरं, टमॅटो आणि कढीपत्ता सर्व त्या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आणि भाजून त्याचे गिरवी करून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे फणसाची भाजी आज पहिल्यांदाच करायला लागलो आहे, कच्चा फणसाची. आणि हे बघा, हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे ते मसाला. पहिला खोबरं, जिरं आणि मिरच्या टाकलेलं आहे आणि ते खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मग नंतर कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, आलं, लसूण सर्व मसाला पण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे.
आणि त्यामध्ये कमालपत्ता ते पण टाकायचं आहे. आणि ह्या व्यवस्थित भाजल्यानंतर ते मिक्सरमध्ये गिरवी करून घ्यायचं आहे. आणि इकडं देवपूजा, ताई देवपूजा करायला लागल्या. आणि कारण हे मला हे रेसिपी आज करायची होती, मग ताई म्हटले तू रेसिपी कर, मी पूजा मी करतो म्हणून त्यांनी आवरून इकडं पूजा करायला बसलेलं आहे त्यांनी आत. आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतो. हे बघा, असं लई बारीक पण करायचं नाही आणि असं जरा जाडसर ठेवायचं आहे. एवढं मी बारीक झालेलं आहे. आणि आता इकडं कुकरमधले ते गार होऊ दे, ते झालेले 2-3 ते गार होऊ दे. आणि इकडं ताई पूजा करायला लागल्या, चला ते दाखवतो. इकडं ताई पूजा करायला बसलेल्या आहेत आणि पूजा करायला वेळ लागतो. आणि हे बघा, फणसाचे तुकडे मी मोठंच ठेवलेलं आणि इकडं बारीक कट करून घेतलेलं आहे. आणि ते पाणी पण टाकायचे नाही, त्याच पाण्यानं ते घ्यायचं आहे, कारण ते काळं पडत नाही. आम्ही काय केलं, ते कापल्यानंतर लिंबूचा रस लावायचा असतं म्हणून मी रस लावलेला आहे, त्यामुळं जरा कलर हे काळसर झालेला आहे. आणि तुम्ही जरी करताना कापल्यानंतर लगेच त्याला लिंबूचं रस लावा आणि असं काळसर होत नाही ते. हे बघा, मी आणि कांदा आणि कढीपत्ता, चटणी, हळद सगळं सर्व मसाला टाकलेला आहे. आणि त्या मसाल्यामध्ये आपण बारीक करून घेतलेला मसाला तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि चवीनुसार मीठ आणि इकडे हे कट करून घेतलेलं फणसाचे तुकडे व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इकडे आता बारक्या ताई भाकरी करायला लागल्यात आणि चुलीवरची भाकरी आणि फणसाची भाजी मस्त रेसिपी आहे. आणि आज पूर्ण व्हिडिओ बघा. चला, तेच पाणी त्यामध्ये वापरायचं आहे आणि दुसरं पाणी नाही वापरायचं आहे. त्यातलंच मसाला आणि तेच पाणी वापरून करून बघा, मस्त झालेलं आहे. भाजी इकडं तयार झालेलं आहे. चला, त्यावरनं जरा कोथिंबीर टाकतो. मस्त भाजी तयार झालेलं आहे, कच्चा फणसाची भाजी. आणि इकडं भाकरी पण तयार आहे. इकडं बघा, फणसाची भाजी आणि चुलीवरची भाकरी हे तयार झालेलं आहे आता. आणि इकडं ताईंची पूजा पण झालेलं आहे आणि आरती करायला लागल्या ताई इकडं. आणि इकडं स्वयंपाक पण झालेला आहे. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. स्वयंपाक पण झालेला आहे आणि इकडं बघा पूजा पण पूर्ण झालेला आहे. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.